सुजितजी आवारे यांना विनंती, थोडंसं लवकरात लवकर आपण मान्यवरांचा सन्मान करावा. तुम्ही इथं उभारलेले बसा की खाली, छान दिसतंय. खाली बसलं की अजून लय भारी दिसतंय. बसा खाली, बसा खाली बसा. इथं बसलेल्यांना सुद्धा कार्यक्रम बघता येईल. बसा खाली बसा. बसत का नाही? जागा नाही बसायला. छान. या निमित्तानं उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा परिषदेचे माजी सभापती, या नगरीचे लोकप्रिय युवा नेते सन्माननीय विजयराज दादा डोंगरे यांचंही आगमन झाले आणि या प्रसंगी त्यांचा सन्मान राजेशजी माने यांनी आपल्या हस्ते करावं अशी मी त्यांना विनंती करते. सन्मान्य राजेशजी माने साहेब, आपल्याला विनंती, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करावं.
अमोल चौरे, लहू माने, अण्णा माने यांनी स्टेजकडे यावं कृपया. चिंतामणी माने, तानाजी सावंत.
या निमित्तानं मोहोळ नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सन्मान्य रमेशजी बारसकर यांचंही आगमन इथं झालंय. सन्मान्य रमेशजी बारसकर साहेब यांचं स्वागत अक्षय सावंत यांनी आपल्या हस्ते करावं अशी विनंती. या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय श्री विजयराज दादा डोंगरे यांचाही सन्मान इथं संपन्न होतोय. यानंतर सन्माननीय रमेशजी बारसकर साहेबांचा सन्मान इथं संपन्न होतोय. या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले या नगरीचे कर्तव्यदक्ष असे तहसीलदार सन्माननीय सचिनजी मुळीक साहेब यांचंही आगमन झालंय. सन्माननीय तहसीलदार साहेबांचं स्वागत सन्माननीय श्री या नगरीचे उपसरपंच सागर मास्तर चौरे यांनी आपल्या हस्ते करावं अशी मी त्यांना विनंती करते. सन्माननीय तहसीलदार मुळीक साहेब यांचा सन्मान इथं संपन्न होतोय. याचबरोबर या निमित्तानं उपस्थित असलेले सोलापूरचे सहाय्यक पोलीस आयुक्त सन्माननीय राजनजी माने साहेब यांना मी विनंती करते, त्यांनी आपला सन्मान इथं उपस्थित राहत स्वीकारावं. सन्माननीय राजनजी माने साहेब या नगरीचे सुपुत्र. या निमित्तानं उपस्थित असलेले पी आय सन्माननीय शेंडगे साहेबांची उपस्थिती लाभलेली आहे. सन्माननीय सज्जू शेख यांना विनंती, आपल्या हस्ते आपण सन्माननीय पी आय असलेले शेंडगे साहेब यांचं स्वागत करावं. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत इथे करूया. या निमित्तानं उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सन्माननीय शेळकंदे साहेब यांचंही आगमन झाले. शेळकंदे साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करते अण्णा माने यांनी, लहू माने यांना विनंती, आपण शेळकंदे साहेबांचं स्वागत या ठिकाणी करावं. या निमित्तानं उपस्थित असलेले उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय शेळकंदे साहेब यांचाही सन्मान होतोय. मी विनंती करते श्री लहू माने यांनी आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान या निमित्ताने करावा.
मोहोळचे नगरसेवक सुशीलजी क्षीरसागर यांचंही आगमन झाले. सुशीलजी क्षीरसागर यांचं स्वागत करण्यासाठी चिंतामणी माने यांना विनंती, आपण आपल्या हस्ते हा सन्मान करावा अशी मी आपल्याला विनंती करते. छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान ग्रामपंचायत पेनूर आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी पुन्हा एकदा उपस्थित असलेले आपणा सर्वांचं इथं मनपूर्वक स्वागत करते.
ज्योतिताई वाघमारे यांना मी विनंती करतो की आपण मंचावर यावं.
या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्या निमंत्रित मान्यवरांचा यथोचित सन्मान कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं इथं संपन्न होतोय.
ज्योतिताई वाघमारे.
या निमित्तानं सोलापूरचे जिल्हा प्रमुख सन्मान्य महेशजी चिवटे साहेब यांचंही आगमन झालंय. मी सन्माननीय रमेशजी माने, माजी सरपंच पेनूर यांना विनंती करते, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत सन्मान या ठिकाणी करावं. सन्मान्य महेशजी चिवटे साहेब यांचा यथोचित सन्मान या कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं होतोय.
शिल्पकार
आणि या ठिकाणी ज्यांनी ही मूर्ती, ज्यांनी छत्रपतींचा अतिशय देखणा असा पुतळा साकारलेला आहे, असे पुण्याचे ख्यातनाम शिल्पकार सन्माननीय महेंद्रजी थोपटे यांचा सन्मान सन्माननीय या राज्याचे लोकप्रिय असे मंत्री नामदार भरत शेठ गोगावले साहेब यांनी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
भरत शेठ
छत्रपतींचा अतिशय देखणा असा पुतळा त्यांनी साकारलेला आहे, असे ख्यातनाम पुण्याचे शिल्पकार महेंद्रजी थोपटे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्यासाठी द्यायची आहे आणि त्यांचेही आभार इथे व्यक्त करायचे आहेत. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती, अतिशय देखणा असा हा छत्रपतींचा अश्वारूढ पुतळा ख्यातनाम शिल्पकार महेंद्रजी थोपटे यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. मी त्यांचे आपल्या सर्वांना मी इथं सांगू इच्छिते की हा पुत या हा पुतळा या ठिकाणी व्हावा यासाठीची प्रतीक्षा अनेक वर्षापासूनची आहे, पण ग्रामीण भागातला महाराष्ट्र
मंचावरील सर्वांनी साईडला.
पण महाराष्ट्र राज्यातला ग्रामीण भागातला असा हा एकमेव पुतळा या ठिकाणी आपण साकारलाय, ज्या पुतळ्यासाठी खरं तर हा पुतळा या ठिकाणी बसवत असताना आपल्या गावामध्ये सगळ्या ज्या ज्या काही परवानग्या लागतात त्या सगळ्या परवान परवानगी आपण शंभर टक्के पूर्ण केलेल्या आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला शंभर टक्के परवानगी असलेला हा पुतळा पेनूरकरांनी या ठिकाणी साकारलेला आहे. ही अतिशय अभिमानाची बाब आहे. आणि या निमित्तानं ज्यांनी अतिशय सुंदर अशी किल्ल्याची प्रतिकृती असलेली ही संपूर्ण सृष्टी या ठिकाणी साकारलेली असे या आर्किटेक्चर असलेले जय तावरे यांचाही सन्मान आपण इथे करतोय. जय तावरे यांचा सन्मान आमदार राजूभाऊ खरे यांच्या हस्ते या ठिकाणी होते. ज्यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर अशी किल्ल्याची प्रतिकृती असलेली सृष्टी इथं साकारलेली आहे असे जयजी तावरे यांचा सन्मान आमदार राजूभाऊ खरे साहेब यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि या निमित्तानं मी विनंती करते प्रवक्ता ज्योतिताई वाघमारे यांनी मंचावरती यावं. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच निमंत्रित मान्यवरांचं मी पुन्हा एकदा इथं स्वागत करते. आणि या निमित्तानं उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांचं स्वागत इथं करत असताना या संपूर्ण कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश इथं सुरुवातीला व्यक्त होणं अतिशय गरजेचं आहे. आणि मोठ्या हिमतीनं, मोठ्या जिद्दीनं आपल्या गावामध्ये छत्रपतींचा हा पुतळा या ठिकाणी व्हावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनच आपलं योगदान ज्यांनी दिलं असे सन्माननीय चरणराजजी चौरे यांना मी विनंती करते त्यांनी या कार्यक्रमाचं स्वागत आणि या संपूर्ण कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश आपल्या स्वागतपर प्रास्ताविकेतून या ठिकाणी व्यक्त करावा. मी विनंती करते सन्माननीय चरणराजजी चौरे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. अच्छा, इथं आता सन्माननीय जिल्हा प्रमुख साहेबांनी एक या ठिकाणी सांगितलेलं आहे की इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाला मला सांगा, छत्रपतींचा पुतळा इथं साकारल्यावर आनंद झाला की नाही? झाला की नाही? बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आणि हा पुतळा होण्यासाठी ज्यांची महत्वाची भूमिका इथं ज्यांनी बजावलेली असे चरणराजजी चौरे यांचा सत्कार इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक शिवप्रेमींच्या वतीनं सन्मान्य आमदार भरत शेठ गोगावले साहेब, सन्माननीय आमदार राजूभाऊ खरे साहेब आणि मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या सन्मान्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मी विनंती करते सन्मान्य चरणराजजी चौरे यांनी आपला हा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. महाराष्ट्र राज्यातला ग्रामीण भागातल्या सगळ्या शंभर टक्के परवानगी पूर्ण करणारा हा एकमेव पुतळा आपल्या पेनूरमध्ये या ठिकाणी साकारलेला आहे. या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे नेतृत्व असलेले उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी या मूर्तीसाठी, या पुतळ्यासाठी स्वखर्चातून आपल्याला इथं निधी उपलब्ध म्हणून करून दिला आणि म्हणून हा पुतळा या ठिकाणी सन्माननीय चरणराजजी चौरे यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. अतिशय नियोजनबद्ध असा हा संपूर्ण पुतळा इथं बसवेपर्यंतचा कार्य ज्यांनी केलं असे सन्माननीय चरणराजजी चौरे यांना साथ देणारे छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान, ग्रामपंचायत पेनूर आणि सर्व ग्रामस्थांची भूमिका सुद्धा तितकीच महत्वाची लाभलेली आहे. इथले पोलीस निरीक्षक असलेले सन्माननीय हेमंतजी शेंडगे साहेब, पेनूरचे माजी सरपंच रमेशजी माने, पेनूरचे उपसरपंच युवा नेते सागर मास्तर चौरे, सुहासजी आवारे सरपंच सुजितजी आवारे आणि पैलवान बाळासाहेब चौरे, ग्रामसेवक नागनाथ माने साहेब या सगळ्यांनी एकजुटीनं हा पुतळा या ठिकाणी स्थापित होईपर्यंत, याची प्रतिष्ठापना होईपर्यंत आपलं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. अशा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करते. खरं तर या प्रतिष्ठानचे सगळेच आपण सदस्य आहात आणि आपल्या सर्वांचंच मी पुन्हा एकदा या ठिकाणी विशेष कौतुक करते. एकदा जोरदार टाळ्यांची दाद सन्मान्य चरणराजजी चौरे यांच्या या कार्यासाठी देऊयात आणि त्यांचे आभारही इथं व्यक्त करूयात. मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांच्या शुभ हस्ते चरणराजजी चौरे यांचा सत्कार सर्व उपस्थित शिवभक्तांच्या वतीनं इथं संपन्न झाला. यानंतर चरणराजजी चौरे साहेब या कार्यक्रमाचं स्वागतपर प्रास्ताविक इथं व्यक्त करतायत. मी विनंती करते प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी मंचावरती यावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. प्रथमतः मी आई तुळजाभवानीला वंदन करतो. राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर ह्या महापुरुषांना नतमस्तक होतो. तसेच महाराष्ट्राचे माजी लाडके मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, तसेच माझे दैवत, माझे मार्गदर्शक भरत शेठ गोगावले, तसेच आमच्या जीवा जीवाला जीव देणारा राजासारखं मन, राज मनासारखा राजा मोहोळ तालुका.